दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
कोण आहेत नामदेव ढसाळ असा प्रश्न उपस्थित करणाऱ्या सेन्सॉर बोर्डाविरोधात युवा पॅन्थर कार्यकर्त्यांनी सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये निदर्शनं केली. संबंधित अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी युवा पॅन्थरच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या कवितेची माहिती देणारे पोस्टर्स दाखवत युवा पॅन्थरच्या कार्यकर्त्यांनी सेन्सॉर बोर्डच्या विरोधामध्ये यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. सेन्सॉर बोर्डानं तात्काळ माफी मागावी आणि सरकारनं त्यांच्यावर कारवाई करावी, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी संघटनांकडून संबंधित अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासलं जाईल, असा इशारा युवा पॅन्थरचे अध्यक्ष आतिश बनसोडे यांनी यावेळी दिलाय. यावेळी संघटनेचे कार्याध्यक्ष आकाश चंदनशिवे, ऋत्विक सोनकांबळे, मनोज डी, PP Prajwal, Rohan Sarvagod आदींची उपस्थिती होती.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. त्याची सकाळ, विद्रोहाची सकाळ, मराठीची सकाळ. धिक्कार असो, धिक्कार असो. मराठीची सकाळ, अभिजात मराठीची सकाळ. नामदेव ढसाळ अमर रहे, नामदेव ढसाळ अमर रहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.